नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 11 जानेवारी, वार guruvar आणि या दिवशी आलेली आहेत अमावस्या. तर ही अमावस्या दर्शवेळा अमावस्या या नावाने ओळखली जाते. त्याचबरोबर हा जो guruvar आहे या दिवशी आलेला, तर या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा guruvar आहे. यामुळे आपल्याला या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत करतो त्याचं उद्यापन आपल्याला या गुरुवारी करायचं आहे. त्याचबरोबर अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय देखील करायचे आहे. तर बघा, अमावस्या हा दिवस जो असतो तो तर प्रत्येक महिन्यामध्ये एकदा येत असतो आणि आपल्याला या अमावस्येला आपल्या घरातील आपल्या जीवनातील सगळ्या वाईट गोष्टी, नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी हा दिवस मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला रात्री उंबरठ्यावर अशा 3 वस्तू या जाळायच्या आहेत. यामुळे घरातील नजरबाधा, कटकटी, भांडणे, अडचणी या नष्ट होतील आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील आणि आपलं घरातलं दारिद्र्य हे संपेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. मुख्य उंबरठ्यावरती, मुख्य जो दरवाजा असतो, ज्या दरवाजाला उंबरठा असतो, तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये अनेक अडचणी असतात. घरात जर नकारात्मकता असेल, घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, मतभेद असेल, कलह असेल, आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य आपण करायला गेलो की त्यामध्ये काहीतरी अडचणी येत असतील, तसेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, आलेला पैसा पुन्हा पाण्यासारखा बाहेर निघून जातो, तसेच आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, अशा अनेक प्रकारच्या अडचणी जर आपल्या घरामध्ये असेल तर अमावस्येच्या दिवशी रात्री आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा असतो. तर बघा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी कोणत्या वस्तू लागणार आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं जे खडे मीठ असतं ना, ते खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. पहा, मी तुम्हाला वारंवार सांगत असते की आपल्या घरामध्ये खडे मीठ हे असायलाच हवं. जरी आपण ते स्वयंपाकात वापरत नाही, परंतु ते थोडंसं काचेच्या बरणीत घेऊन आपल्याला आपल्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला उपायांसाठी वापरायचं असतं. यामुळे थोडंसं खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे.
नसेल तर आता बारीक मीठ तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला जी पिवळी मोहरी असते बघा, तर ती पिवळी मोहरी तुम्हाला अख्खी घ्यायची आहे, डाळ घ्यायची नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या 2 वस्तू घ्यायच्या आहे आणि या 2 वस्तू तुमच्या घरातल्या जे लहान मुलं असतात त्यांना कायम नजर लागते, तर त्यांच्यावरून तुम्हाला या 2 वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. यानंतर घरात एखादी व्यक्ती आजारी असेल, दवाखाना करतायत परंतु तिला गुण पडत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही या 2 वस्तू उतरवून घेऊ शकतात. घरातला एखादा इतर व्यक्ती आहेत, त्याच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत किंवा त्याचे महत्त्वाचे कामं पूर्ण होत नाही, कोणत्याही गोष्टीवरनं चिडचिड करतो, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला या 2 वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. स्वतःवरून घेतल्या तरीसुद्धा चालेल. आता उतरवायच्या कशा, तर डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायचे आहे. उतरवताना तुमचा हात डोक्याला आणि खाली जमिनीला लागला पाहिजे अशा पद्धतीने उतरवत असताना shreeswamisamarth म्हणायचं आणि माझ्या मुलाची किंवा घरातल्या व्यक्तीची इडापिडा जाऊ दे, नकारात्मकता दूर होऊ दे आणि अशा व्यक्तीची प्रगती होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ही नजर जी आहे ती तुम्हाला काढायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं, कापूर जाळायचं जे भांडं असतं ते तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा सिंपल एक मातीची पंती जी असते ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. 7 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या 7 कापराच्या वड्या त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर यामध्ये 2 लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. ही पिवळी मोहरी जी असते ती आणि हे मीठ जे आहे तर हे सुद्धा तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता हे प्रज्वलित कुठे करायचं, तर ही जी पंती आहे, हे जे भांडं आहे, तुम्हाला तुमच्या घराचा जो पण शेवटचा कोपरा असेल बघा, जो पण तुमच्या घराचा शेवटचा कोपरा असेल तर कोपऱ्यात तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. यानंतर ते भांडं तुम्हाला तिथून उचलायचं. उचलल्यानंतर ना तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं. फिरवत असताना shreeswamisamarth, shreeswamisamarth, shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आणि संपूर्ण घरभर ते भांडं तुम्हाला फिरवायचं आहे. यानंतर हे भांडं तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. हा उपाय करत असताना तुमचा घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो तुमचा उघडा असायला हवा. तुमच्या खिडक्या तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत, बाल्कनीचे दरवाजे तुम्हाला उघडे करून द्यायचे आहेत आणि संपूर्ण जी प्लेट आहे तर ती आपल्या घरामध्ये फिरवायची आहे. यानंतर तुम्हाला हे भांडं घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर तिथं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. कारण पहा, ही जी गोष्ट आहे तर ही आपल्या नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घरातलं दारिद्र्य दूर करण्यासाठी, घरातली अलक्ष्मी ही घराच्या बाहेर निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता जे भांडं आपण बाहेर ठेवलेलं आहे ते भांडं पुन्हा आपल्याला घरात आणायचं नाही. हे संपूर्णपणे जळून गेल्यानंतरनं, थंड झाल्यानंतरनं काय करायचं, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि घराच्या बाहेर फेकून द्या किंवा बाहेर डस्टबिन असेल डस्टबिन तुम्ही टाकून दिलं न पाणी ओतता तरीसुद्धा चालेल. तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपण जर हा उपाय केला ना, आपल्या घरातली इडापिडा, दारिद्र्य, अडचणी, दोष या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या दूर होत असतात आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे तर ती राहत असते. लक्ष्मी स्थिर राहते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. तर पहा, आपल्या घरामध्ये हे दोष कसे होतात की घरामध्ये अडचणी कशा येतात, नकारात्मकता कशी तयार होते, तर हे इतर व्यक्ती लावतात तेव्हाच नाही होत, तर आपण आपल्या घरामध्ये भांडणं करतोच. प्रत्येक घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं हे होतच असतात आणि हे भांडणं जेव्हा होतात तेव्हा आपली जी वास्तू असते तर ती प्रत्येक शब्दाला तथास्तू म्हणत असते. मग ते चांगल्या गोष्टी असेल तेव्हाही तथास्तू होते, वाईट असेल तेव्हाही तथास्तू होतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये ती नकारात्मकता जी आहे ती साचत चालते आणि हिचं प्रमाण वाढलं की त्याचा परिणाम आपल्या घरामध्ये होत असतो. आणि म्हणूनच अमावस्येला आपल्याला हा उपाय करायचा आहे. फक्त एवढाच अमावस्या नाही तर प्रत्येक अमावस्याला आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. करून पहा, खूप प्रभावी उपाय आहे हा. केल्यानंतर ना तुमच्या घरामध्ये तुम्हाला अनेक गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या व्हायला तुम्हाला हळूहळू त्याचा तुम्हाला प्रभाव दिसायला सुरुवात होईल. जर तुम्हाला सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.